सर.
हा हा क्लास लावल्यापासून आम्हाला, म्हणजे मला स्वतःला असा कॉन्फिडन्स आलाय की मी ह्या आयटम मध्ये टीईटी पास होऊ शकते. आणि याआधी मी
व्हिडिओ व्हिडिओ ऐका, जी लोक मतं मांडतायत त्यांनी आपला व्हिडिओ सुरू करायचा. ही रेडिओवर रेडिओवरची मुलाखत, ही रेडिओवरची मुलाखत नाही.
सर, व्हिडिओ उद्या ऑन करतो सर.
तुमचा चेहरा प्रसन्न, तुमचं समाधान, तुमचा आनंद, तुम्हाला खरंच वाटणाऱ्या भावना त्या कॅमेऱ्यामध्ये दिसू दे.
नाही सर.
कॅमेरा असेल तरच बोला, ना तर बोलू नका. हा, Start.
Okay sir. Hello.
हा, बोला बोला.
हा सर, म्हणजे हा क्लास लावल्यापासून आम्हाला कॉन्फिडन्स असा आलाय की मला मी ह्या आयटम मध्ये टीईटी पास होऊ शकते. याआधी मी दोनदा पेपर दिलाय, पण त्यावेळेस थोडक्यात एक दहा पंधरा मार्कासाठी माझा हे गेलेला आहे, म्हणजे टीईटी पास झाली नाही. तर यावेळेस एवढं झालं, एवढं रिव्ह्यू झालंय की टीईटी पास होईल असं वाटायला लागलं. आणि तुम्ही सगळ्या सरांनी, मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलंय. त्या मार्गदर्शनाचा आम्हाला नक्कीच फायदा होईल आणि चांगल्या मार्काने पास होऊन दाखवू सर आम्ही.
Okay, very nice.
Thank you sir. आणि परत एकदा उद्या पेपर झाल्यावर अजून एकदा सांगतो सर किती कॉन्फिडन्स आलाय ते आम्हाला.
कारण आपण परत एकदा घेणारच आहे. उद्या अजून आठ वाजता आपण येणारच आहोत. Very nice.
उद्या कन्फर्म चांगल्या ह्याच्यातच आम्ही सांगू तुम्हाला की आम्हाला किती चांगल्या पद्धतीने पेपर गेलाय हा.
Confirm. Yes yes definitely.
Thank you sir. सगळ्या शिक्षकांना धन्यवाद मनापासून.
नेक्स्ट. तुम्ही माईक ऑन करा दोड्डी, माईक ऑन नाही तुमचा.
दोड्डी दोड्डी मॅडम, माईक ऑन करा.
हां. नमस्कार सर, मी पल्लवी दोड्डी बोलते. अ, सगळे म्हणतात की सी टी ई टी पेक्षा टी ई टी अवघड असते, पण ह्या क्लासमधून आम्हाला सी टी ई टी पेक्षा टी ई टी सोपं वाटलंय सर. मग आम्ही उद्या पेपर कसा गेलाय तुम्हाला फोन करून सांगतो सर, उद्या क्लासमध्ये सांगतो सर. खूप आज चांगलं वाटलं क्लासमुळे, एवढंच बोलते सर.
ओके, धन्यवाद. जे पण द्यायचंय पॉझिटिव्ह द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या येणाऱ्या सगळ्यांना तुमची मतं व्यक्त करताना ऐकताना सोपं जाईल आणि तुम्हाला सुद्धा उद्या परत तेच रेकॉर्डिंग ऐकताना सुद्धा वाटेल नाही बाबा गेलंच खरं. बाकीचे काय झाले, गेले का?
मी बोलू?
सर, आपल्या क्लासमुळे आम्हाला पद्धतशीर अभ्यास करायची एक सवय निर्माण झालेली आहे सर. पहिला अभ्यास करत नव्हतो, पण आता.
तुमचा व्हिडिओ ऑन करा सर.
अ, सर मी सोलापूरमध्ये आलेलो आहे. पेपर उद्या असल्यामुळं लांब पडते म्हणून त्यामुळं दुसऱ्यांच्या घरी व्हिडिओ ऑन करत नाही.
कारण साधेच नाही आहे. <laughs> ठीक आहे, असो, चला सांगा.
सर कधीच म्हणजे आम्ही एकाच ठिकाणी तीन तास दोन तास बसून अभ्यास करतच नव्हतो. फक्त फॉर्म भरायचा आणि जायचो. सो दोन हजार एकवीस ला सीटीईटी ला ब्याऐंशी होते आणि दोन हजार गेल्या वर्षी चोवीस ला पंच्याहत्तर. मग सारखं थोड्या मार्कात चाललं होतं. मग ह्यावेळेस मोठे सरांनी सांगितलं, शेख सर भारी शिकवतात, एकदा जॉईन होऊन तर बघा. आणि मोठे सरांचा सल्ला नक्कीच उपयोगी पडला असं मी म्हणू शकतो.
मोठे सर कुठले हो? मोहोळचे का?
सचिन मोठे सर, हे मंद्रुपचे आहेत, भंडरकवटेचे, माझे मित्र आहेत डीएड ला.
हा, ओके ओके. तुम्ही कुठले? मन मंद्रुपचे का? निलेश सर मंद्रुपचे का भंडरकोट्याचे तुम्ही?
तर मी सोलापूरचे एकदम शेवटचं टोक, सलगर बुद्रुक, मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा तालुका, बरोबर. Okay, next.
दोन हजार एकवीस ला वालचंद मध्ये डीएड झाले सर.
हा,
मोठे सर माझे क्लासमेट होते, म्हणजे पेपरमध्ये एकाच वर्गामध्ये होतो आम्ही, पण त्यांचं कॉलेज वेगळं होतं.
बरोबर. हा,
पण मित्र निर्माण झाले तेव्हापासून ते आम्हाला मार्गदर्शन करतात, आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
बरोबर. चला बोला, नेक्स्ट नंबर. स्वतःहून बोला, आम्हाला बोलायला असं हे नाही बोला ते नाही बोला असं करायला भाग पाडू नका. तुमच्यात तुम्ही होऊन स्वतः बोला.
Hello.
हा.
Good evening sir, myself Archana Dole. Experience खूप छान होता सर, अनुभव सगळ्याच विषयाबद्दल, स्पेशली सर मानसशास्त्र. ऑनेस्टली सांगते सर, मला वाटायचं की मी माझ्या बी एडच्या क्लासमध्ये बसले लिटरली, म्हणजे टू थाउजंड नाईन्टीनचे पास आउट आहे मी. पण तुमचं टीचिंग खरंच सर इतकं गुड, बेटर, इतकं सुपेरियर आहे सर. मानसशास्त्रच असं नाही, बाकीचे इंग्लिश, मराठी, गणित, विज्ञान सगळे टीचर, सगळे सगळ्यांचंच मार्गदर्शन खूप छान लाभलं सर. आणि जसं की एक मॅडम आणि सर त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केले शेअर केले की मी पण सर टी ई टी दोन वेळा दिलेली होते, पण इतका कॉन्फिडन्स नव्हता की जेणेकरून हा क्लास जॉईन झाल्यानंतर माझ्यामध्ये इतका कॉन्फिडन्स आलाय की येस, यावेळेस आम्ही नक्की पास होऊन दाखवू. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मार्गदर्शन मार्गदर्शन लाभले सर, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you. Next.
दोन शब्द बोलण्यासाठी सुद्धा आपल्याकडे वेळ नाही का? <laughs> ते आम्हाला सांगावं लागते का बोला म्हणून?
सर, मी बोलू?
बोला ना.
नमस्ते सर, मी गीतेश्वरी गोली बोलते. अं, मला हा खूप एक्सपिरियन्स वाटला, खूप छान आहे टीचिंग तुमचं आणि तुम्ही एवढं चांगलं मार्गदर्शन केलात, मला खूप आनंद आहे. तुम्हीच नाही तर बाकीचे शिक्षक पण केलात, पण मानसशास्त्र मला एक दोन तीन दिवस हार्ड गेला ना, मला काहीच समजत नव्हतं. जसं जसं तुमचं टीचिंग ऐकत गेले तसं तसं मला एकदम इझी होतंय. मी कॉन्फिडन्स आहे की मानसशास्त्र ट्वेंटी ट्वेंटी फाय प्लस घेऊ, एवढं कॉन्फिडन्स आला. कारण मानसशास्त्र म्हणजे असं पूर्ण माझं मानसशास्त्र आणि माझं एकदम विरुद्ध होतं. मी कधीच काय करू शकत नाही, मला किती कमी पडेल, कारण मी टी आपलं टेस्टमध्ये पण मला खूप कमी मार्क यायचे. जसं मी टेस्ट घेत देत गेले, जसं तुमचं टीचिंग ऐकत गेले, मी भले का उत्तर देईन, पण मला कानात पडले काही शब्द, काही शब्द तुमचे समजले, पण थोडेसे समजले पण नाही, <laughs> असं पण आहे. पण तुमचं टीचिंग ऐकल्यानंतर खूप छान वाटतोय. असं वाटतं की आम्हाला अं, प्रस्तुत पूर्ण देवानच आमच्या समोर आलेत, आम्हाला शिकवलेत असं वाटत आहे. एवढं कॉन्फिडन्स आहे की मला यावर्षी फर्स्ट अटेम्प्टमध्ये आम्ही पास होऊ, कारण मी फर्स्ट टाइम देते टीईटी. सीईटीचा सीईटीचा फॉर्म भरला नाही अजून कधी. मी सीईटी न देता डायरेक्ट टीईटीला फॉर्म भरले. हा मला कॉन्फिडन्स नव्हता, पण मला अं, तुमच्या अकॅडमीमधले सागर सर आणि शुभम तय्यब अं, शुभम सर यांनी कॉन्फिडन्स केले. शुभम सर सरांना पण खूप खूप धन्यवाद सर, कारण त्यांनी आम्हाला दररोज टेस्ट अपलोड केले, मार्क विचारले, मार्क बघितले आमचे. त्यांना पण खूप धन्यवाद सर, तुम्हाला पण. आणि त्या मॅमला पण. इंग्लिश ग्रामर एवढं वीकली होतं माझं, तर ते ग्रामरनी पण आम्ही खूप चांगलं प्रॉब्लेम म्हणजे active passive voice, negative sentence कसं करायचा तो पण कळत नव्हता, पण त्यांनी एवढं छान शिकवलेत. आम्ही स्कूलमध्ये असताना पण एवढं कोणी चांगलं शिकवलं नाही, पण असं वाटतं की पुन्हा स्कूल लाईफ जगायचं भारी होतं. एवढं चांगलं ग्रामर, स्पेशल ग्रामर म्हणून असे क्लास लावला त्यांना आम्ही त्यांच्याकडे जाऊ नक्कीच. पण तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद सर आणि thank you so much एवढं एवढं चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल.
Okay, thank you so much each and every participant. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही अ, त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थितरित्या ऐकल्या म्हणून हे शक्य झालं.
मी उद्यापासून आम्ही मिस करू तुम्हाला.
हा मॅडम.
उद्यापासून आम्ही तुम्हाला खूप मिस करतो सर.
नक्कीच नक्कीच, आम्ही सुद्धा तुम्हाला मिस करू.
सर, माझं एक म्हणणं होतं.
आणि अ, हा.
सीटीईटीचं बॅच म्हणजे हा सायकल न तोडता आता जी आम्हाला सवय लागले ना, ते सवय न मोडता तुम्ही कंटिन्यू केलं तर लय बरं होईल सर.
करणारच आहे ना सर, करणारच आहे.
सोमवारपासून एक दोन तीन दिवस झालं तर पण चालेल.
हो हो करणार.
सर, पण टीईटी निघाल्यावर सीटीईटी द्यायचा प्रश्नच नाही ना सर.
हो हो.
टीईटी आता निघतायच आपलं.
<laughs> Yes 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 this is the confidence, very nice.
C T E T पण देऊ आणि टीईटी पण देऊ, दोन्ही पण पास आउट होऊ.
<laughs>
एज्युकेशन थांबायला काय एवढं नाही ना, जेवढं एज्युकेशन घेतो तेवढं चांगलं आपल्याला. कधी स्टॉप नाही करायचं एज्युकेशन.
Very good.
बरोबर.
नेक्स्ट, अजून कोण बोलणार आहे? चला बोला.
ते पूजा.
नाव घेण्यासाठी लावू नका. नाही कोण बोलणार? सचिन कुठे गेले? तर हे पाठवा ते पाठवा. <laughs> कुठे गेले सचिन?
सचिन सर, मोठे सर.
सर मी बोलू का?
हा बोला.
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, आपल्या क्लासमध्ये असलेल्या सगळ्या शिक्षकांना खूप खूप मनापासून धन्यवाद, ज्यांनी एवढं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलं. ते मार्गदर्शन आता उ- उद्या किती आम्ही उपयोग आ, उपयोगात आणतो ते उद्या पेपर झाल्यावर तुम्हाला कळेल. म्हणजे आता एवढं म्हणजे टेन्शन आता डोक्यावरून असं चढून बसलाय ना सर, तो उतरायला तयार नाही. तरी तुमच्या टीचिंग म्हणजे की ह्या क्लासमधल्या थोडेफार चुटकुल्यांमुळे थोडंफार ते प्रेशर कमी झाला. तो हसण्यामुळे, तो अ, ब- ब- एकमेकांशी बोलल्यामुळे, संवाद साधल्यामुळे थोडाफार कमी झालाय. पण मेन आता उद्या जे युद्ध आहे ना, त्या युद्धात आता लढल्याशिवाय ते अ, करो व मरो हे अशी परिस्थिती झाली आहे ते.
आर या ना पार.
हा, ते आता अ, हृदयाचे ठोके असे वाढलेत सर भरपूर. आता काय करावं काय सुचेना सर. जेवढं केलं ते सगळं आता झिरो दिसायला लागलंय. तरीही तुमच्या या अ, मोलाच्या शब्दाचा आम्ही अ, चांगला उपयोग करून आम्ही उद्या चांगल्या मार्काने पास व्हायची हे जिद्द दाखवू सर. धन्यवाद सर खूप खूप.
Very nice. Kasar sir.
बोला सर, बोला.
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 बोला, तुमचा हे व्हिडिओ चालू करून तुम्ही बोला, अभिभाषण द्या, विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्या. त्यानंतर आपण देऊया शुभेच्छा आणि मग थांबूयात आपण, कारण विद्यार्थ्यांची संख्या ती होत चाललेली आहे, त्यापेक्षा आपण आपलं टायमिंग बघून थांबलेलं बरं.
Yes sir, yes sir. Yes sir, yes.
साहेब सर, आम्हाला तुमचा पण व्हिडिओ बघायचा आहे.
तर सगळ्यात महत्वाचा तुमचे सगळ्यांचे आम्हाला आशीर्वाद पाहिजेत सर उद्यासाठी. शुभेच्छा तर पाहिजे, आशीर्वाद महत्वाचा आहे. जो आशीर्वाद गुरूंचा सगळ्यात
सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
आपण या आपल्या टीईटी परीक्षा प्रवासातल्या अंतिम सत्रामध्ये अध्ययन अध्यापनासोबतच शुभेच्छांची देवाणघेवाण करण्यासाठी, आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा प्रवास पुढे नेत असताना मिळत असल्या मिळालेल्या अनुभवांची किंवा वाढलेल्या आत्मविश्वासाची देवाणघेवाण करण्यासाठी इथं उपस्थित आहोत. हा अतिशय महत्वाचा टप्पा आहे की नाही? टीईटी हा एक टप्पा आहे, पण टीईटी मध्ये एका टीम सोबत की ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून की जिथे तुम्हाला आशा निर्माण झाली की आता नक्की आपल्याला काहीतरी चांगली माणसं भेटतात आणि फायदा होणार आहे. आणि तुम्ही ठेवलेला विश्वास यथावकाश जसजशा सगळ्या गोष्टी पुढे जात गेली तसा तसा फक्त तुम्हाला फोन करणाऱ्या माणसानेच नव्हे किंवा ब्रेनी बॅगेच्या संका संचालकानेच नव्हे किंवा आमच्या कार्यक्षम मॅनेजर शुभमनीच नव्हे, तर टीम मध्ये जेवढी लोक आहेत, बोभाटे मॅडम असतील, राजलक्ष्मी मॅडम असतील, मी स्वतः असेल, आपल्या सगळ्यांची मेरुमणी तय्यब सर असतील, तर या सगळ्या टीमनं जे परिश्रम घेतले, जो समन्वय राखला, जे सातत्य राखले, त्याचं फळ म्हणजे तुमच्या सगळ्यांचे आजचे शब्द. तुम्ही आज आनंदात आहात, समाधानी आहात, किंवा तुम्ही म्हणताय की सर आम्हाला आत्मविश्वास आहे, आता आमचं निकालच येणार. महाराष्ट्रभरात सध्या निवडणुकांची, स्पर्धेची, फॉर्म भरायची, रस्सीखेचीची, खिचाखिचीची स्पर्धा लागली. वातावरण एकदम गरम झालं. गुलालाची भाषा होते, स्पर्धेची भाषा होते. तशा वातावरणात आपण देखील मागच्या दोन महिन्यात केलेल्या परिश्रमामुळे आपण देखील गुलालाची भाषा.
का तर आपण परिश्रम घेतले, पद्धतशीर, सिस्टमॅटिक, शास्त्रशुद्ध पद्धतीनं अभ्यास केला, सगळ्या संकल्पना पुन्हा एकदा नव्यानं समजून घ्यायचा प्रयत्न केले, त्या त्या संकल्पनांना तशा प्रकारची उदाहरणं आपल्या काळात पुन्हा एकदा गेली आणि त्यामुळे कशाही प्रकारचे प्रश्न आले तरी आपण ती सहजरित्या सोडवू हा आत्मविश्वास निर्माण झाला. आम्ही जसे परिश्रम घेतले तसे तुम्ही परिश्रम घेतले. तुम्ही दररोज आमच्या समोर येत राहिला, कधी कोणी कारण नाही सांगितली, ज्या ज्या वेळी जे जे शक्य होतं त्या त्या गोष्टी तुम्ही करत राहिलात. पण क्वचित प्रसंगी आमच्याकडूनही कधी काही गोष्टी उन्नीस बीस झाल्या तर त्या तुम्ही सामंजस्याने समजून घेतल्या, त्या गोष्टी तुम्ही पुन्हा जशा प्रकारे आम्ही त्या मॅनेज केल्या किंवा ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला देऊ केल्या त्या पद्धतीने तुम्ही त्या स्वीकारल्या आणि आपला हा प्रवास आनंदाचा झाला. आणि आज आपण सगळेजण अगदी आत्मविश्वासाने उद्याच्या परीक्षेची वाट बघतो. कुणालाही मनामध्ये भीती किंवा बाबा आता काय होईल माझं असा विचार नाही, धूर आहे. आता उद्या कसा पेपर येणार, मी तो कसा सोडवणार आणि संध्याकाळी मी कसा जोरात बोलणार, या सगळ्या गोष्टींचं गुपित आहे तय्यब सरांचं नेतृत्व, ती आपल्या आम्हा सगळ्या टीम लोकांचं टीम वर्क आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम, शुभेच्छा, तुमचा आमच्यावरचा विश्वास आणि एकूणच आमचे गुरुवर्य डॉक्टर हना जगताप सरांचा आशीर्वाद, आमचे मित्र श्री शिंदे सर यांचं सहकार्य, यांचं सपोर्ट किंवा अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोक जे असतात की जे आम्हाला तय्यब सरांच्या अध्यापन पद्धतीविषयी, तय्यब सरांच्या या या क्षेत्रातल्या अनुभवाविषयी, त्यांच्या हातखंड्याविषयी महाराष्ट्रभरात सांगत राहतात आणि दरवर्षी नवीन पोरं आमच्याकडे येत राहतात. का तर मागच्या वर्षी निम्मी पोरं आमची पास होऊन गेलेली असतात, निम्म्यापेक्षा जास्त मुलं पास होऊन गेलेली असतात, त्यामुळे ती कोणाला तरी सांगतात नवीनच मुलं येतात. आणि म्हणून हा जो ऋणानुबंध आहे, हा जो जिंकण्याचा प्रवास आहे, हा जो आनंदाचा प्रवास आहे, तो आज एका टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. आणि म्हणून उद्या या टप्प्याच्या एका महत्वाच्या प्रसंगाला, परीक्षेला मी प्राध्यापक प्रवीण कासार ब्रेनी बॅजर्स अकॅडमीच्या वतीने तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या या लेकरांना त्यांच्या आयुष्यातलं सर्वोत्तम यश उद्याच्या परीक्षेत मिळू दे आणि उत्साहानं आनंदानं त्यांच्या विजयाचा गुलाल लावून नाचू दे. धन्यवाद, मनपूर्वक शुभेच्छा. Tayyab sir please.
Thank you sir.
Thank you so much.
Thank you sir.
Thank you so much sir, very very thank you.
Thank you sir.
तुमच्या या निमित्ताने नक्कीच विद्यार्थ्यांचं कल्याण होणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
अशक्य हे शक्य करतील आपले आशीर्वाद. सगळ्यांना त्या गोष्टी मिळो हीच आपण पण इच्छा करत आहोत, ही पण आपण आशीर्वाद देत आहोत. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आणखीनही बोलायचं आहे त्यांना शेवटची संधी. असं होऊ नये की मी बोलले असते तर, आणि ती न बोलल्या कारणामुळे रात्रीभर तुम्हाला झोप येणार नाही, लक्षात घ्या. मला संधी होती आणि मी बोललो नाही, असं होऊ नये. मग आणि उद्याचा पेपर व्यवस्थित जावं, तुमचं मन मोकळेपणा व्हावा म्हणून कोण बोलणार असेल तर संधी, कारण मी बोलल्यानंतर ना परत डायरेक्ट मीटिंग बंदच करणार आहे. सो शेवटचा चान्स. कोण बोलणार आहे का? नाही?
तर करा सुरू.
अं, चला तर आपण शेवटच्या घटकेकडे जात आहोत. आता BRAINY BADGERS ACADEMY गेल्या दहा पंधरा वर्षापासून सोलापूरमध्ये अखंड T E T, C T E T आणि टी आय टीचं प्रशिक्षण देत घेत आलेली आहे. या प्रशिक्षणादरम्यान आतापर्यंत आम्ही तीन हजार प्लस विद्यार्थ्यांना यशस्वी केलेला आहे. त्यांच्या यशापाठीमागं ब्रेनी बॅजर अकॅडमी सदैव उभी होती, उभी आहे, उभी असणारी आहे. या गेल्या दोन महिन्याच्या सहवासामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून, कासार सर असतील, बर्वे मॅडम असतील, बोबाटे मॅडम असतील, त्याचबरोबर आपल्या पडद्यामागचे हिरो ज्याला आपण म्हणतो असे आपले सगळ्यांना वेळोवेळी मेसेज टाकून त्यांना तास कधी आहे ते सांगणारे, फोन लावून विचारपूस करणारे, फोन लावून फीची माहिती घेणारे असे आपले सर्वांचे लाडके शुभम सर, या सगळ्यांच्या सहकार्यानं आज आपण दोन महिन्याचा सहवास या ठिकाणी पूर्ण करत आहोत. हा सहवास पूर्णत्वास जात असताना तो तुम्हा सगळ्यामुळे शक्य झालेला आहे आणि ते तुमचे सगळ्यांचे जे प्रयत्न आहेत, प्रयत्नांना परमेश्वर तुमच्या इच्छांना यशस्वीतेकडे घेऊन जावो ही शुभेच्छा पहिली आहे.
तय्यब बोलतो, तय्यब बोलते.
ही माझी शुभेच्छा फक्त तुम्हा सगळ्यांना आहे. आणि हे जे माझे आशीर्वाद आहे, मी ज्याचे शब्द आहे, माझी शुभेच्छा आहे, हे माझ्याकडे जे माझा विद्यार्थी होता, अजूनही आठवतं मला, दोन हजार नऊच्या बॅचचा होता, दोन हजार नऊच्या बॅचचा, आणि म्हणजे डीएड तर दोन हजार नऊला झालं होतं. आणि एक तर असा होता की वीस वर्षापूर्वी डीएड झालेला आणि गेल्या अकरा वर्षापासून तो टीईटी आणि सीईटीचा प्रयत्न करत होता. असा विद्यार्थी जेव्हा आपल्या पहिल्याच बॅचमध्ये येतो आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होऊन जातो, त्यावेळेचा जो आनंद असतो तो आनंद कुठल्याही पैशामध्ये मोजता येत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही नोकरीत असता, तुम्हाला लास्ट अटेम्प्ट मिळतं आणि तुम्ही तुमच्या प्रयत्नाने ते घेऊनही जाता. आम्ही फक्त मार्गदर्शन करत असतो, प्रयत्न तुमचेच असतात आणि आजही तुमचेच प्रयत्न आहेत, मार्गदर्शन फक्त आमचं आहे. हे सगळं असत असताना तुम्ही जी प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे त्या प्रयत्नांना यश मिळो ही आमच्या या ठिकाणी शुभेच्छा आहे. प्लस पेपर सोडवत असताना एकदम व्यवस्थितरित्या सोडवा, केअरफुली सोडवा, गोल व्यवस्थित करा, व्यवस्थित प्रश्न वाचा. प्रश्न समजल्याशिवाय उत्तराकडे जाऊ नका. प्रश्न ज्या ठिकाणी समजलाय, जो महत्वाचा पार्ट आहे त्याला अंडरलाईन करा. या अंडरलाईन केल्यानंतरच उत्तराकडे वळा. पहिलंच फक्त ऑप्शन वाचून त्याच्या उत्तराकडे जाऊ नका. चारही ऑप्शन वाचा. वाचल्यानंतर योग्य उत्तराकडे जा. योग्य उत्तराला व्यवस्थित टिक करा. ज्या प्रश्नाच्या उत्तराला आपण टिक केलेली आहे त्यालाच बरोबर गोल करत आहोत का पहा. त्याच्यानंतरच त्याच्या उत्तर सोडवा. गडबड करू नका. गोल चुकला तर मग त्याला खाडाखोड करू नका. सोबत ज्या वस्तू घेऊन जायच्या त्या घेऊन जा. पाण्याची बॉटल असेल, औषध गोळ्या असतील, हा व्यवस्थित नाश्ता करून जा. सकाळचा नाश्ता आणि दुपारचा नाश्ता वेगवेगळा ठेवा. व्यवस्थित जेवा. आपल्या व्यक्तींशी बोला, चांगल्या व्यक्तींशी, जवळच्या व्यक्तींशी. व्यवस्थित सहवास साधा. हा व्यवस्थित परीक्षेच्या वेळे ठिकाणी जा, वेळेवर पोहोचा. व्यर्थ चर्चेमध्ये, व्यर्थ लोकांमध्ये टाइम घालवू नका. आज खूप रात्रीपर्यंत जागू नका. खूप जागल्यामुळं काय लगेच अभ्यास होणार आहे अशातला भाग नाही. जे दोन महिने झाले नाही ते दोन तासात काय होणार आहे. सो आहे ज्ञानावर तयारी ठेवा, त्याच ज्ञानावरती परीक्षा द्या. त्या परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वीरित्या पास व्हा. ओपनला नव्वदच पाहिजे, कास्टला त्र्याऐंशीच पाहिजे, एवढे मार्क मिळवा, यशस्वी व्हा. यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला जे काही इच्छित आहे ते तुम्ही सगळं प्राप्त करा. ते सगळं प्राप्त तुम्हाला परमेश्वर करून देवो ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज आपण ब्रेनी बॅजर अकॅडमीच्या या शेवटच्या सत्रामध्ये, शेवटच्या लेक्चरमध्ये शेवटचे शब्द आपण या ठिकाणी थांबवत आहोत. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. हा क्लास इथं थांबणार नाही, तर येणाऱ्या सीटीटी साठी सुद्धा तो चालणार आहे, तो चालत राहील अखंडपणे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यासाठी असेल. तुम्हा सगळ्यांना एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देऊन मी आजचा हा लेक्चर शेवटचा या ठिकाणी संपवत आहे. जय हिंद, जय Maharashtra. Thank you so much everyone.
Thank you.
Thank you.
Thank you so
तुमच्या
धन्यवाद
much sir.
सगळ्यांच्या या
सर, धन्यवाद.
So much, sir, for your guidance.
सहभागामुळे शक्य झालं. तुमच्या सगळ्यांच्या सहवासामुळं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना एकदा शुभेच्छा, पुन्हा एकदा शुभेच्छा. या ठिकाणी आपण थांबणार आहोत.